याला पकडण्याचा प्रयत्न करूया. हे बाई दगडा खाली आहे.
चावला कुठल्या
हा बघा मित्रांनो, मस्त काला काला भेटलाय मोठ्या साईजचा. या बघा, याला बघा, हा बघा मस्त भेटलाय मोठ्या साईजचा. कसं तरी दाबून पकडावं लागेल. हा बघा मित्रांनो, लाल भेटलाय, लाल भडक आहे मित्रांनो, बघू शकता. मस्त भेट हा मित्रांनो,
कसला मोठा आहे बघ यांचं.
हा कसा आहे डेंगा खेकडा भेटला मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज परत एकदा आपण डोंगरामध्ये आलो. तर आज आपण आहे ना पहिल्यापासून जे खेकडी पकडणार आहोत. तर आता व्हाळामध्ये जातो आहे. तर आपल्यासोबत आज राहुल आणि योगासुद्धा आहे आणि चालू आहे. आता व्हाळामध्ये चालू आहे, वरती आलो भरपूर, आम्ही भरपूर डोंगराच्या वरती आलो. तिकडे तर आपल्याला खेकडे बनणार आहे. आपल्याला ते डोंगराच्या वरती ते लोक राहतात, म्हणजे ते भेटेल आपल्याला. तर तेच आपल्याला खेकडे आज पकडायचे. तर बाकी आपल्याला भाजीपुरते तरी भेटतात का. तर जाऊया तर व्हाळामध्ये. आणि म्हणजे पूर्ण आजूबाजूला पूर्ण जंगल पूर्ण वाढलं आहे मित्रांनो. पायाखाली पण बघून चालावं लागतं आपल्याला. हे सकाळपासून ना भरपूर पाऊस होता, तर बोललो की चला आपण जाऊया. विचार केला खेकडा पकडायचा. तर आता आलो आहे आता वरती आम्ही, बघूया आपल्याला खेकडी भेटेल की नाही. अशीच आपल्याला मैरीला भेटेल मित्रांनो, किंवा दगडपलटी करावं लागेल आपल्याला. तर चला जाऊया आपण. म्हणजे मित्रांनो, तर व्हाळामध्ये आलो तर आपण अशा दगडीला चेक करणार आहोत की भेटतात की नाही. बघूया बघूया आपल्याला एकतरी खेकडी भेटतात की मित्रांनो. हा बघा भेटला, हा बघा मित्रांनो, मस्त मीडियम साईजचा भेटला आपल्याला. हा बघा खेकडा धर बघा, हा बघा दोन भेटलेले, दोन शोधायचे आपल्याला. बघून पहा हात त्याला मित्रांनो. अजून एक भेटला आपल्याला इथे दगडाखाली. हा बघा कसा लपलाय बघू शकता मित्रांनो.
बाबा
अच्छा तर
ह्याच्यात अजून असतील, बघूया का?
हा मित्रांनो,
कसला मोठा आहे बघ यांचे.
हा बघा कसा आहे डेंगा खेकडा भेटला मित्रांनो. हा बघा,
सगळ्यात मोठा आपल्याला भेटला.
मी शोधला.
शोधला तो. हा ना, अजून शोधे आपल्याला आता भरपूर भेटेल इकडे. आणि खूप मजा पण येते मित्रांनो पकडायला. ही कशी मित्रांनो माहिती काय, वर्षातून एकदा भेटेल. आणि जर जास्त पाऊस पडला ना तर खेकडे तुम्हाला अजिबात भेटणार नाही. आताच भेटतात, जेव्हा पहिला पाऊस पडतो ना तेव्हाच भेटतात ते. तर आता आपण पकडायला चालू करूया. अजून आपल्याला पूर्ण थैली भरायची आज.
इकडे काठी उभी
हा बघा, इथे सुद्धा आपल्याला भेटला. छोटा आहे पण जाऊन द्या, आपण त्याला सोडून दिला.
तिची आहे.
त्या दगडाखाली असेल मला वाटतं बहुतेक. बघूया आपण चेक करून. वाईट निघाला मित्रांनो, वाईट निघाला लाल.
मच्छर वाईट
बघा इथे वाईट आहे, इथे पण वाईट भेटला, इथे पण सुद्धा वाईटच आहे. लाल आहे,
सो पिल्लू आहे.
पिल्लू आहे का?
राहू दे.
मला इकडे आता हे उचलतोय.
इथे सुद्धा वाईटच आहे मित्रांनो, भरपूर वाईट आहे मित्रांनो. कुठे कुठेच आपल्याला लाल भेटतात. हा बघा इथे भेटला आता एक. हा बघा मित्रांनो कसा लपला आहे. हा बघा, ह्याला पकडण्याचा प्रयत्न कर. अरे तो गेला, बिलात गेला मित्रांनो, फलाला. तो पण नशिबात नाही मित्रांनो आपल्या फलाला साला.
आणि इथे ना
आहे का?
नाही ह्याला काढू का? ह्याला ह्याला
हा
भेटला भेटला.
कसं पकडतो म्हणून
हा मित्रांनो, एक इकडे अजूनही भेटला. अजून इथे शोधे मित्रांनो, असतील बहुतेक इकडे.
पकड असं चालेल.
तिकडे कसला रावलं, जाऊ दे. व्हाईट वाला बघ एवढा मोठा.
हो, व्हाईट वाला बघ केवढा आहे म्हणा.
राहून द्या बघ, लाल भेटलाय, लाल भडक आहे मित्रांनो बघू शकता खेकडा.
कुठे इकडे असेल बघ.
हे असं का कवले?
हां पाण्याला बघ, पाण्याला भेटेल. पाण्याला बघ जरा, हे पाण्याच्या खालीच असतात ते, लालवाले पाण्याखालीच भेटणार तुला. पाण्याखाली म्हणजे पाय दगडाखाली, म्हणजे द लाल आहे.
यो बघ भेटला लाल.
हा तर ना अजून एक मस्त भेटलाय, सोड. हा बघा, हा मस्त भेटलाय मोठ्या साईजचा. इथे वरती पकडायचं.
अरे वरती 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 येतात ते.
हा बघ, हा हा वाला बघ.
हा पण चालेल. हो
पलतो पलतो.
चल याला कसं तरी दाबून पकडावं लागेल. हा बघा मित्रांनो, मस्त साईजचं भेटलं. हे बघ इथे दगडी नाही बघितले तुम्ही. हे बोला नाही
योगा त्या पायाचे तर बघ.
मित्रांनो, दिसत आहे. हा मित्रांनो मस्त भेटलाय.
कुठे गेला?
तो खाली.
तर का
हो पिल्लू, हा बघ एवढा घ्यायचा काय?
हां नाही राहून दे,
सोड त्याला.
हा यो यो
सोडून दे. मित्रांनो भरपूर मेहनत लागते खेकडे पकडायला आणि मच्छर भरपूर चावतात आहे. पाऊस पडला ना मित्रांनो, गवत वाढलं, त्यामुळे ना मच्छर भरपूर निघाले. आणि बघू शकता आपण हाताला ना पूर्ण मच्छर चावलेत. अजून बघूया तिकडे शोधतात यायला बघ इकडे शकता अजून भेटेल आपल्याला. तर अजून एक भेटलं आपल्याला.
योग्याच्या पायात मोठा योग्या, नीट बघ.
हा बघा मित्रांनो, इथं बघितलं का या दगडाखाली?
हा बघितलं, तो इकडे होता दगड तो.
या दगडाखाली हां होता ना, चल.
हा बा हा बघ, हा दगड बघ. हा बघ
हा बघा ते सुद्धा भेटलं मित्रांनो एक. हा बघा,
चल बेकार पावतो तो रे.
हा बघा मित्रांनो खेकडा. जिथे जिथे मित्रांनो पाणी असेल तिकडेच आपल्याला भेटणार. इथे इथे चल, हे जिथे पाणी जातो ना तिकडे त्याला भेटेल.
इकडून मी पुढे तुम्ही इथून.
नाही ना तिथं नको. हां इथून आम्ही येतो. पडलं असता तर
हळू हळू हळू.
तिकडे काय नाही लागला. हा तिकडे
हां
जाऊ दे, वाढू दे त्याला. पुढल्या वर्षी लावू.
मित्रांनो अशा भारी भारी झऱ्याला आपल्याला बघायचं अजून.
हा बघ, हा बघ.
पुढे
वाईट.
हो ना, छोटा आहे तो.
चल पुढे बघूया इथून.
चल मित्रांनो, इथे झाडी भरपूर आहे, आम्हाला बघायला भेटणार असतील तिकडे, पण इथे बघूया आपण.
जायला जागाच नाही आपल्याला इथे.
ते ट्राय करेल मित्रांनो बघायचं. मला वाटतं बहुतेक ह्याच्या खाली असेलच.
इकडे कोण नाही राहत ना म्हणून,
हां
इकडे कोण राहत नाही.
कोण नाही याला चल, याला चल दगडीला
बोंब कसली होती.
मग
हे पहा मला.
कुठे.
हो.
हा मित्रांनो मस्त साईजचा भेटलाय. हा मस्त साईजचा भेटलाय. चल याच्यावरती चल,
मम्मी बोलेल तुला भेंचोद गेलेला असतो नाही कामाला, की खेकडी पकडायला गेली.
नाही तुला योगा घेऊन आला.
ते बघूया,
तू डोंगरात गेलेला ना.
ते बघूया.
अरे इकडे मला ये मोठा आहे
हां बघूया पुढे.
त्याच्या पानाखाली बघ.
हा बघा तर मग ते काय भेटलं आपल्याला अजून आहे. हा बघा ह्याला पण घेऊया. ह्याच्या खाली आहे का अजून? तो तिकडे मी बघितलेला एक. हा याच्या खाली पण आहे, ह्याच्या खाली अजून आहे.
हवा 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 हवा
हा मित्रांनो मस्त साईजचा भेटला. त्याच्या खाली बघ अजून एक. हा दगड काढ ना.
हवा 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 हवा.
हां हा बघा दोन होता मित्रांनो, एक वाईट होता. हा बघा.
लाईट वाला बघ एवढा आहे.
हा वाईट लावून दे, वाईट कशाला पाहिजे मग. हा मित्रांनो इकडे सुद्धा आपल्याला एक मोठा साईजचा भेटला.
हवा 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 हवा.
थांब थांब. हा बघा हे घेऊ का? हा टेलिफोन.
थांब थांब थांब.
हा बघा इकडे सुद्धा, इथे पण अजून चेक करूया आपण पूर्ण. ह्याला पकडूया आता. हा मस्त मीडियम साईजचा भेटला, भरपूर भेटला आपल्याला. हा बघा मित्रांनो अजून आपल्याला मोठा साईजचा भेटला. हा बघा मस्त मोठा साईजचा भेटला. अजून शोधूया आपण, इथे भरपूर भेटेल.
हे बघ इकडे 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 हो.
ठीक आहे, दोन दोन आहेत, दोन दोन आहेत.
हो तिथे एक आहे बघ.
हा इथे सुद्धा मित्रांनो. बघत राहा, बघत राहा, तिकडे बघत राहा.
ए हिंच्यात खाली पडलं.
हा तर अजून एक भेटला आहे खेकडा, दोन भेटले एकाच ठिकाणी आपल्याला. अजून असतील मित्रांनो
एवढं दुसरं काहीतरी आणलं पाहिजे.
इथे. मित्रांनो पाला लाव चेक केला ना भेटेल आपल्याला. ते वाईट आहे पण तो मग आपण घेणार नाही, आपल्याला लाल पाहिजे. चल वरती जा, वरती भेटेल. ये ह्या साईडला आहे.
इथे घेऊन किती भेटले? चार भेटले. व्हाईट वाला असं नको.
हा दगड उचलला काय मोठाला? हा अजून भेटला मित्रांनो, अजून भेटला मोठा आहे मस्त. हा बघा,
खतरनाक भेटला हा, मोठा आहे म्हण्या.
हा मस्त असा मोठा साईजचा भेटला आपल्याला.
पहिली भरल मला वाटतं त्यांच्यात जायपर्यंत.
हम्म. अजून मित्रांनो शोधूया आपण, भेटेल आपल्याला भरपूर.
बघ इथे व्हाईट वाला आहे.
वाईट नको, लाल घे, लाल वाला घेऊया. हा उचल ना, हा वाला उचल, मोठा दगड.
हा मोठा
हा पाड जरा खाली. हाय काय उचलून टाक,
वाईट
व्हाईट वाला आहे.
मोठे लावून दे. हाय लाल वाला.
कुठे भेटलं? कुठे दिसलं रे तुला?
हा मित्रांनो अजून एक आपल्याला भेटलेला आहे.
शपथ. अरे उचलल्याचा काय तर फायदा झाला.
अजून मित्रांनो असं मागे पुढेपर्यंत गेलो ना आपल्याला भरपूर खेकडे भेटतील आपल्याला. चला अजून बघूया आपण.
दुसरी मोठी गोणी आणली पाहिजे होती. हे वरती वरती चढतंय.
हा
वरती वरती चढ.
हा वरती वरतीच भेटतील.
खेकड्याने हे टाकलं
पाणी असतो ना त्या ठिकाणी बघ असेल.
नाही रे, काय काय वरती पण भेटले आपल्याला.
हम्म
हा बा मोठा आहे.
हाय दाखवा.
हा बा.
हा मित्रांनो अजून एक भेटलाय,
अरे पळतोय, तू पकडत नाही का?
मस्त भेटला आपल्याला.
अरे थैली पकडू का हे पकडू?
पाऊस आला
हा मित्रांनो पावसाची सुरुवात झाली, आता आपल्याला जास्त भेटेल अजून. आता पकडण्याचा प्रयत्न करे. पाऊस आता चालू झाला आहे. हे बघा ढगाने पूर्ण आता काळोख केला आहे आणि एक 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 थेंब पडतोय पाऊस. अजून येईल तर आपण आता खेकडे बघूया.
म्हणे हा ढकलतो मी.
हा दाखव ना.
हा.
हा हे बारक्याच्यामध्ये पण असतात, बारक्याला पण असतात. हा बघा नाही मोठेच असतात, लपून असतात तरी ते लोक असे गटे पण ठेवतात.
बारक्यात बारके असतील ना.
हे बघ, हा बा इकडे इकडे इकडे.
हा बघा अजून एक मित्रांनो भेटला आपल्याला.
मोठा आहे.
हा चल हा चल.
मग खालचा खाल खालचा काढ, तो बघ तिकडनं दिसतोय.
हा हा मित्रांनो मस्त काय मस्त मोठा खेकडा भेटला आपल्याला. हा बघा अजून शोधूया, अजून भेटेल.
थांब थांब.
ठीक आहे, कशी मजा येते तुला?
हम्म, मजा येते.
हा राहुल तुला कशी मजा येते की नाही खेकडे पकडायला?
हे बघ, हे बघ, हा बघ, हा बघ, इकडे बघ, हा बघ.
हा मित्रांनो अजून एक आहे बघा, मस्त मोठा साईजचा भेटला.
काय भेटतच जात आहेत आपल्याला.
हा हा
मग त्याचं खेकडा
मित्रांनो आमचं लक खूप चांगलं आहे, आम्हाला भरपूर खेकडे भेटतात आहे. हो हां
किती झाले बघ दाखव.
नाही बघू शकत, घरी गेल्यावर दाखव.
हां कारण की ते बाहेर निघतील. हां
हम साईड बाई हा उचलतो मी.
ते दगड चल ना तुम्हाला. हा चल, याच्या खाली आहे तो, नको बाहेर नको
वाईट वाला आहे.
ते पाला हटवू का मी?
नको हात लाव.
मला राहून दे. चल वरती घे, वरती चल.
ना इथे एक तरी असेल.
पुढे पुढे
मित्रांनो पाऊस पण पडायला लागला आणि थोडा कमी पडतोय. आता आपण बघूया, ह्यालाच बघूया अजून वळायला. अजून आपल्याला तिथपर्यंत असं वरती जायचं आहे. तर बघूया आपल्याला किती खेकडे भेटत आहे. खूप मजा येते खेकडे पकडायला. लाईनी सकट आम्हाला भेटत आहे, लगातार भेटत आहे. अजून बघूया इथे सुद्धा.
जाम मजा येते रे.
हा बघा, हा बघा एक मस्त भेटलं.
हो
हा बघा मित्रांनो परत एक भेटलेला आहे.
खाली घेऊन ना.
आई पडला.
पडला.
सावण्याचा मला हे करतो रे, चावेल येऊ मला. हा बघा असं सगळं हा कर ना, बांधून पकडून ठेवायचं.
इथे बांध.
हा बघा मित्रांनो अजून मोठा भेटला आहे. हा बघा ह्याला जाला नाही दिला पाहिजे
जात होतो आपण भेंडी, जाता आता भेंडी किती भेटतो तू.
बाबा, गेला असता तो. एकच नांगडा मित्रांनो त्याला, म्हणजे किती मोठा नांगडा. हा बघा कसा बघा. अजून भेटेल आपल्याला ते, भरपूर भेटेल, पण शोधावे लागते. ह्याला पाड ह्याला. बाला काढून बरोबर शिकला शिकला. हा वाला काढायला नाही रे, पण नाही
हवाला बघ.
नाही.
चला मित्रांनो, इकडे आता भरपूर भेटले. ह्यांना जाऊया थोडा वरती जाऊया, कारण की सगळ्यांना वाटणी आली पाहिजे खेकड्याची. आता आपण आता सरळ इकडे मागे जाणार आहोत.
इथे झाली.
तर चला बघूया अजून आपल्याला किती खेकडे भेटतात ते. सध्या मित्रांनो भरपूर आहे तिकडे. हे बघा, हे बघा पण येतोय आता मित्रांनो. इथे काय हे बघा, हा मित्रांनो एक अजूनही भेटला.
वरती आले ते सगळे वर वर.
तिथं साईडला
बघा मित्रांनो, अजून एक आपल्याला ना लाल भेटलाय. हा बघा, मस्त मोठा साईजचा जरा. हा बघा कसा मोठा साईजचा भेटला मित्रांनो.
खालचं ते खोललंय का?
पिल्ला पाडली ना मी त्याची, अरे सॉरी ह्याच्यामध्ये बोलतोय पिल्लाचं नाव. मित्रांनो अजून आपल्याला मोठा साईजचा भेटला. हा बघा, याला पकडण्याचा प्रयत्न करूया. हा बघा कसला आहे. अजून असतील याला, बघा ना इकडे.
हो हो हो
हा बघा मित्रांनो,
साईजच केवढी वाटतं.
हो
हम्म ही साईज आहे तेवढ्या. हा मित्रांनो, आणि मगाशी मित्रांनो खेकडा झाला ना, त्यांनी बघू शकता माझा बोडानं पुन्हा फाडला आहे, दुखायला लागला मित्रांनो भरपूर. याला बघूया असतील मित्रांनो अजून आपल्याला भेटतील आपल्याला. मित्रांनो अजून एक भेटलेला आपल्याला, मोठा आहे बोलतो.
हो याच्या खाली बघ, इकडं आत जातो.
वर चाललंय.
हा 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 का
हा बघा इथे पण भेटला आपल्याला एक. बघा इथे झाला की इथे गेला.
आत आत जातोय बा, हा बाहेर येतोय, बाहेर येतोय. हे अभि याच्या खाली
इथे पण एक आहे, दोन दोन आहे. बघा मित्रांनो अजून एक. हा हा इथं परत चावला असतं मला.
अरे चावला कुठल्या?
हे बाई दादा खाली आहे. हा बघा मित्रांनो मस्त काला काला भेटलाय मोठ्या साईजचा. इथे होता एक, इथे एक होता रे,
पळाला.
नाही इथेच असेल बघ रे.
आबा आबा आबा.
हा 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 वाला पाहिजे मला. तो राहू दे, सोड नका तो.
नाही नाही पकड.
हा इथे पण आहे. हा मित्रांनो अजून काय दोन दोन तीन तीन आहे मित्रांनो एका साईडला. इथे सुद्धा आहे. थांबा, काढण्याचा प्रयत्न करूया. इथे आतमध्ये शिरते आता. या बघा, निघाला, हा बघा, हा बघा, मस्त भेटलाय मोठा साईजचा.
इथे भेटतील अजून असं वाटतंय मला आता.
एक एक दगड काढला तर भेटत आहे.
चवली मच्छर बघा बेकार चावला.
हा
ते तुला कुठे दिसला?
हा काय, हा मित्रांनो अजूनही भेटला. मस्त काले काले भेटतात आहे.
बॅटू चालू आहे.
हा हा मित्रांनो रस्त्यात आता ना भेटला आपल्याला. हा बघा. ए, आईला चावेल मला, चावला. अरे पकड पकड त्याला.
काठी घे ना, काठी घे, काठी घे.
हा मित्रांनो मस्त मोठा भेटलाय. मग डेंगा बसत होता त्याचा. तर मित्रांनो आपल्याला ना भरपूर खेकडे भेटले.
पिल्ल अंधार पण आहे,
अर्धी थैली तर आपली भरून गेले. आता आपण चाललोय घरी. तर तुम्हाला घरी जाऊन दाखवतो किती आपल्याला खेकडे भेटले ते.
अंधार पण बोलतोस ना.
तर चला जाऊया. आणि अंधार पण आता भरपूर झाला आहे, ह्याच्यामुळे आता पाऊस पण पडेल. तर आपण बोला तर घरी जाऊया, बस झालं. तर खेकडे भरपूर पकडले आपण.
काठी बघ कसली मारली
आणि आता आपण घरी जाऊया, तुम्हाला दाखवतो किती खेकडे भेटले ते. चला बघू शकता मित्रांनो, आता आपण घरी आलोय आणि तुम्हाला दाखवतो आता किती खेकडे पकडले ते आज आपण. तर हे बघा, आता एका फाकडून दाखवतो तुम्हाला. हो,
ये, ये, ये.
भरपूर मित्रांनो खेकडे भेटले, मस्त मोठे मोठे.
पाणी टाकू का?
नको पाणी नको.
नको.
हो, मस्त की मोठे मोठे भेटले.
घेतो घेऊन जा.
आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर ना मित्रांनो, तर व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू अशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण.